नमस्कार, आज मी बनवणार आहे अतिशय टेस्टी नुसत्या सुगंधाने खाऊसा वाटणारा वाटाणे भात. त्यासाठी इथं मी फ्रेश वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. सर्वात आधी मी या शेंगा आहेत त्या सोलून घेते. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत आणि मार्केटमध्ये अशा प्रकारच्या फ्रेश वाटाण्याच्या शेंगा भरपूर प्रमाणात येतात. अशा वेळेस आपण हा झटपट तयार होणारा भन्नाट चवीचा भात नक्कीच बनवू शकतो. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. वाटाणे भात बनवण्यासाठी सर्वात आधी इथं मी वाटाण्याच्या शेंगा आहेत त्या सोलून घेते. वाटाण्याच्या शेंगा सोलून बरोबर एक वाटी भरून इतका फ्रेश ओला वाटाणा आपल्याला इथं वापरायचा आहे. इथं पहा, बरोबर एक वाटी भरून इतका वाटाणा मी सोलून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला काही साहित्य लागणार आहे. हा वाटाणे भात आपण अगदी जास्त फ्रेश कोथिंबीरीचा वापर करून बनवणार आहोत. त्यासाठी कोथिंबीर, लसूण, कांदा, हिरवी मिरची अगदी मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारा हा भात असणार आहे. सर्वात आधी घेतलेला एक वाटी भरून इतका वाटाणा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. हलक्या हाताने चोळून स्वच्छ 2 वेळा हा वाटाणा आहे तो मी धुवून घेते. वाटाणा धुवून झाला की एक छोटंसं वाटण बनवूयात. त्यासाठी एका मिक्सर जारमध्ये मी थोडासा जास्तीचा लसूण, 3 छोटेसे आल्याचे तुकडे, सोबतच 4 हिरव्या मिरच्या. मिरचीचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अगदी जास्त फ्रेश कोथिंबीर घ्यायची आहे, त्यामुळे आपला वाटाणे भात आहे तो अगदी सुगंधित बनून तयार होतो. पाणी न घालता आपल्याला हे वाटण आहे ते मिक्सरला अगदी बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. इथं पहा, आपलं हिरवं वाटण आहे ते बनून तयार झालेलं आहे. यापासूनच आपण अतिशय सुगंधित असा वाटाणे भात बनवणार आहोत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी फोडणी करता 2 पळी इतकं तेल घालते. हा वाटाणे भात मी कुकरमध्ये बनवणार आहे. हवं असल्यास तुम्ही कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये बनवला तरीही चालू शकतं. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालायचं आहे. जिरे मोहरी छान असं फुललं की यामध्ये मी काही कढीपत्त्याची पानं घालणार आहे. सध्या थंडी भरपूर पडत आहे, त्यामुळे पाण्यामध्ये जास्त वेळ हात घालून स्वयंपाक बनवणं नकोसं वाटतं. अशा वेळेस आपण हा पटकन तयार होणारा हिरव्या वाटणातील हिरव्या रंगाचा अगदी भन्नाट चवीचा वाटाणे भात नक्कीच बनवू शकतो. इथं पहा, फोडणी छान गरम झाली की यामध्ये मी 2 मीडियम आकाराचे उभे चिरलेले कांदे घातले. हे कांदे देखील आपल्याला अगदी हलकेशा तांबूस रंगावरती परतून घ्यायचे आहेत. जास्तही डार्क आपल्याला करण्याची आवश्यकता नाही. इथं पहा, हा कांदा आहे तो मी हलकासा परतून घेतला. कांदा परतून झाला की यामध्ये बनवून घेतलेलं वाटण घालते. वाटण देखील आपल्याला अगदी मिनिटभरासाठी या फोडणीमध्ये परतून घ्यायचं. या भातामध्ये मी टोमॅटोचा वापर करणार नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या स्टेजला चिरून घेतलेला टोमॅटो घालू शकता. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये थोड्याशा मोठ्या मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेला बटाटा देखील घालू शकता.
इथं पहा, अगदी अर्धा ते 1 मिनिटासाठी हे वाटण आहे ते मी या फोडणीमध्ये परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी काही मोजकेच मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद पावडर घालते, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा जिरे पूड आणि न चुकता यामध्ये मी 1 चमचा इतका गोडा मसाला घालते. गोडा मसाला घातल्यामुळे भात अगदी छान असा टेस्टी बनून तयार होतो. इथं पहा, घातलेले संपूर्ण मसाले आपण यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. मसाले अगदी अर्धा मिनिटासाठी या फोडणीमध्ये परतून घेतले. त्यानंतर यामध्ये स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला वाटाणा घालते. सोबतच यामध्ये आपल्याला चवीकरता मीठ घालायचं आहे. 1 वाटी वाटाण्यासाठी इथं मी साधारणपणे 1 चमचा इतकं मीठ घातलं. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचा वापर करू शकता. वाटाणा आणि मीठ घातल्यानंतर याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करूयात. फोडणीमध्ये घातलेला वाटाणा आपल्याला साधारणपणे अर्धा मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. वाटाणा परतत आहे तोपर्यंत आपण 1 वाटी भरून इतका घेतलेला तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. हा तांदूळ पाण्यामध्ये वगैरे भिजत घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. या भातासाठी इथं मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. बासमती तांदूळाऐवजी तुम्ही दुसरा कोणताही तांदूळ वापरला तरीही चालू शकतं. आपला जो रेग्युलर घरामध्ये भातासाठी वापरला जाणारा जो तांदूळ आहे तो घेतला तरीही चालू शकतं. तांदूळ पाण्यामध्ये भिजत वगैरे ठेवण्याची आवश्यकता नाही. डायरेक्ट स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे आणि लगेच आपल्याला या फोडणीमध्ये घालायचा. तांदूळ घातल्यानंतर हलक्या हाताने एकदा याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी यामध्ये 1 वाटी भरून इतकं पाणी घातलं. त्यानंतर याला हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करते. त्यानंतर यामध्ये मी साधारणपणे पाव वाटी इतकं पाणी घातलं. हा भात मी कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे याला जास्त पाणी लागत नाही. 1 वाटी तांदूळ कुकरमध्ये शिजण्यासाठी 1.25 ते 1.5 वाटी इतकंच पाणी लागतं. कढईमध्ये शिजवत असाल तर 2 ते 2.5 वाट्या इतकं पाणी लागेल. तांदूळ धुताना त्याचबरोबर मटार धुताना देखील थोडं थोडं पाणी यामध्ये गेलेलं होतं, त्यामुळे इथं मी 1.25 वाटी इतकंच पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घातलं आणि याला एकदा व्यवस्थित मिक्स करून कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्यांवरती हा भात मी शिजवून घेते. कढईमध्ये शिजवत असाल तर लो टू मीडियम हीटवरती तुम्हाला हा भात शिजवून घ्यायचा आहे. इथं पहा, कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. याच्यावरचं झाकण काढते तर अतिशय सुगंधित असा आपला वाफळता हिरव्या वाटणातील वाटाणे भात बनवून तयार झालेला आहे. नुसत्याच सुगंधाने खाऊसा वाटणारा अतिशय टेस्टी असा हा वाटाणे भात बनवून तयार होतो. एका प्लेटमध्ये काढून घेते.
त्यानंतर तुम्ही बघू शकता मोकळा सळसळीत हिरव्या वाटणातील हिरव्या रंगाचा अतिशय टेस्टी असा वाटाणे भात बनवून तयार झालेला आहे. अगदी काही मिनिटांमध्येच तयार होणारा चवीला भन्नाट लागणारा हा वाटाणे भात तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.